या मैदानातला शेवटचा गट 45 सुटला. एक मधनं आड्याला आला. आता लढत चालू आहे तिघात, मधला आणखीन आड्याला आला. आता लढत चालू आहे दोघात. कोण होतोय सेमीला पात्र? कारण खेळ शिस्तीचा आणि खेळ गतीचा, गती बरोबर शिस्त.
चंद्रकांत कोकाटे कुठं आहेत? चंदू कोकाटे व्यासपीठावर या.
घ्या 40चा निकाल काय तो निकाल परदेशी घ्या. सेमीला सुरुवात करायची आपल्याला. हा, या स्टेजवरची गर्दी कमी करा. समालोचक स्टेजवरची गर्दी कमी करा. बघा पंच आताचा निकाल. हा, गाडी क्रमांक 45चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न धाडस फॅन्स क्लब रेठरे धरण.